नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, गेल्या वेळेस आधार लिंकिंग असणं म्हणजे आपण शेतकऱ्यांसाठी जे काही पाच असे फार्मर कॉर्नरचे जे काही मुद्दे होते ते आपण पाहायचं ठरवलं होतं. त्याच्यामध्ये आपण एक मुद्दा पाहिलेला होता, भाग क्रमांक एक, की ज्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे नेमक्या अशा कोणत्या पाच गोष्टी असणं आवश्यक आहे की शेतकऱ्याला शेतीच्या आणि शासनाच्या ज्या काही अनुदान असेल, ज्या काही योजना असतील त्याच्याविषयीचा लाभ घेण्यासाठी अडचण येणार नाही. तर याविषयी आपण भाग एक मध्ये हे पाहिलं होतं की शेतकऱ्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे गरजेचं आहे. त्यानंतर आजच्या भाग दोन मध्ये आपण हे पाहणार आहोत, फार्मर कॉर्नर भाग दोन मध्ये आपण हे पाहणार आहोत की शेतकऱ्यांसाठी आधार सीडिंग म्हणजे आधार मॅपिंग असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता बघा, याच्यामध्ये आपण पाहिलं तर आधार मॅपिंग का गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं एक दोन बँकेमध्ये अकाउंट असतं, परंतु शेतकऱ्यांची उलाढाल जरी शेतकरी असं समजतेत की समजा के वाय सी केली, के वाय सी केली म्हणजे ते के वाय सी केलेलं खातं हे तुमचं आधार सीडिंग असतंच असं नाही. प्रत्येक के वाय सी प्रत्येक के वाय सीला म्हणजे आधारला लिंक असलेलं खातं हे आधार सीडिंग असतंच असं नसतं. त्याच्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग आहे की नाही हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. आता ताजं उदाहरण म्हणून आपण पाहायचं झालं तर आता जे अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालं त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं पेमेंट रिजेक्टेड असं ज्यावेळेस कारण आलं त्यावेळेस त्यांना काहीतरी बँकेला प्रॉब्लेम आहे. बँकेला दुसरा काहीही प्रॉब्लेम नसतो, कारण तुमच्या आधारला बँक सीडिंग नसते, बँक मॅपिंग नसते, त्याचं जे सीडिंग असतं ते इनेबल नसतं, त्यामुळे तुमचं पेमेंट रिजेक्ट झालेलं असतं. आणि त्यामुळे तुम्हाला जर आधार त्या ठिकाणी असं तुम्हाला येतं की Aadhaar number does not exist, म्हणजे तुमचा आधार नंबर बँकेला मॅपिंग नाही, अशामुळे तुमचं पेमेंट रिजेक्ट झालेलं आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा बघा बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे की आधार सीडिंग नसल्यामुळे बऱ्याच महिलांना सगळी प्रोसेस करून सुद्धा पाठीमागील हप्ते आलेले नाहीत. अजूनही बऱ्याच महिलांना ते हप्ते जमा झालेले नाही. त्याच्यामुळे आज आपण पाहिलं तर आधार सीडिंगच्या बऱ्याच बरेच असे लाभार्थी आहेत की ज्यांचं आधार सीडिंग नसतं. आणि हे आधार सीडिंग तुम्हाला आता बघा, शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या प्रत्येक योजना असेल किंवा अनुदान असेल याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्स ट्रान्सफर या तत्वावरती तुम्हाला ते पैसे बँकेमध्ये जमा होत असतात. आता यासाठी बँक कुठले लिंक पाहिजे तर तुमच्या बँकेला तुमचा आधार सीडिंग असलेलं पाहिजे, म्हणजे जे शासनाला तुमच्या बँकेचं आणि शासनाचं लिंकिंग पाहिजे. तर त्यालाच असं थोडक्यात सांगायचं झालं तर त्यालाच सीडिंग असं म्हणतात. ते तुम्ही एन पी सी आय या वेबसाईटवरून आणि त्यानंतर बघा आपण स्क्रीनवर पाहतोय की तुम्हाला तुमचं आधार हे सीडिंग आहे की नाही हे तुम्ही स्क्रीनवर बघा आपण पाहू शकता. याच्यामध्ये आपण पाहिलं तर तुम्हाला ते जे काही आधारची वेबसाईट आहे, आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये आधारची वेबसाईट दिलेली आहे, तर त्या आधारच्या वेबसाईटवरून आपण साईटला स्क्रीनवर पाहतोय मोबाईलमध्ये की तुम्हाला त्या साईटवर जायचं आहे. त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला आधारचं जे पहिलं पेज येतं त्याला पहिलं ओपन करायचं आहे. त्याला ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी बघा जे काय तुम्हाला आधार आधारची अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर पहा त्या ठिकाणी तुमचा जो काय आधार नंबर असेल तो आधार नंबर अतिशय व्यवस्थित असा टाकायचा आहे. तुमचा ज्यांचं आधार सीडिंग आहे की नाही ते जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा असतो तो कॅप्चा तुम्हाला अगदी व्यवस्थित जसा आहे तसा टाकायचा आहे. आणि कॅप्चा टाकल्यानंतर खाली सेंड ओ टी पी तुम्ही जर तिथं टिक मार्क केलं म्हणजे तिथं जर तुम्ही कर्सर नेऊन क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येतो. आता हा सहा आकडी ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी या ठिकाणी मेन्शन केल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. आता ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर परत तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि त्याच्यामध्ये कर्सरवरती न्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये Aadhaar seeding check Aadhaar seeding सीडिंगचं जे स्टेटस आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं पूर्ण तुमचा आधार नंबर येतो, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर येतो, कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे, जर ते सीडिंग असेल तर ॲक्टिव्ह आणि हिरव्या कलरचं येतं आणि जर ॲक्टिव्ह नसेल तर प्लस ॲक्टिव्ह नसेल ॲक्टिव्ह असेल तर प्लस ॲक्टिव्हचं येतं आणि ॲक्टिव्ह नसेल तर मायनस इनॲक्टिव्ह असं ब्लॅक कलरमध्ये येतं. मायनस इनॲक्टिव्ह जर असं आलं तर समजून जायचं की तुमच्या आधारला तुमच्या ज्या आधारला कोणतीही बँक सीडिंग नाही. त्याच्यामुळे शासनाचे जे काय तुम्हाला पीक विमा असेल, त्यानंतर अतिवृष्टी अनुदान असेल, त्यानंतर डीबीटीचं काय फार्मर कॉर्नरचं जे जे काय अनुदान असेल, तर असं कोणतंही अनुदान जर तुमचं आधार सीडिंग नसेल तर ते तुम्हाला येणार नाही. आणि या ठिकाणी जर हिरवा आलं आणि ॲक्टिव्ह आलं तर तुमच्या आधारला तुमची बँक सीडिंग आहे, मॅपिंग आहे असं समजायचं. आणि ज्यांचं असं आहे त्यांना काहीही करायची गरज नाही. अशा शेतकऱ्यांना जे काही शासनाचे पैसे असतील ते त्यांना जमा होणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं होतं की समजा तुमचं युनियन बँकेमध्ये अकाउंट असेल आणि तुम्ही देताना समजा पोस्टामध्ये पोस्टाचं किंवा दुसऱ्या अदर बँकेचं दिलेलं असेल, परंतु तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट नंबर दिला, कोणत्याही बँकेचं पासबुक दिलं तरी जे काही शासनाचे पैसे असतात ते आधार मॅपिंगनुसार येत असतात. जर तुमचं ज्याला आधार मॅपिंग आहे त्याच खात्यावरती ते पैसे पडत असतात. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा गैरसमज होतो की आम्ही तर वेगळ्या बँकेचं दिलं तर मग त्याच बँकेत ते चेक करत बसतात, परंतु ते पैसे ज्यांना समजा एखाद्याला जे काही शासनाचे पैसे म्हणजे पी एम किसान असेल, नमो शेतकरी महासन्मान योजना असेल, याचे पैसे ज्या खात्यावर पडतात त्याच खात्यावरती शासनाचं जे काही त्यांना विविध प्रकारचं अनुदान येत असतं ते त्याच खात्यावरती जमा होत असतं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपलं आधार सीडिंग करून घेणं, आधार मॅपिंग करून घेणं हे किती गरजेचं आहे हे याच्यावरून शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं असेल. असं केल्यामुळे तुमचं पेमेंट रिजेक्ट झाल्यामुळे तुम्हाला यासाठी पेमेंट परत यायला बराच वेळ लागू शकतो किंवा टेक्निकल बाबी जर आले तर पेमेंट तसंच लटकून बसत असतं. कारण लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेमध्ये बऱ्याच महिलांचा सर्व काही क्लिअर असताना, योजनेसाठी पात्र असताना सुद्धा आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांना मागील हप्ते अजूनही बऱ्याच महिलांना जमा झालेले नाहीत. आत्ताच्या अतिवृष्टी अनुदानामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचं पेमेंट रिजेक्टेड ज्यांचं झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचा आधारला मोबाईल नंबर सीडिंग नाही, म्हणजे बँकेला आधार सीडिंग नाही, मॅपिंग नाही, अशा गोष्टींमुळे त्या लोकांना अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपलं सीडिंग आहे की नाही हे चेक करायचं आहे. आता ते चेक कसं करायचं तर खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्याचा एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही नेमकं आधार सीडिंग तुमचं आहे की नाही हे तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.